माझे नाव परी गावडे. माझ्या शाळेचे नाव एन एफ व्ही एम जागृती अंध मुलींची शाळा, आळंदी देवाची, पुणे. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या स्पर्धेचा गट प्रथम आहे. मी साहित्य उत्सवच्या स्पर्धेत सहभागी होत आहे. माझ्या स्पर्धेचा विषय आहे एक होते लुई ब्रेल. पूर्वी अंध लोकांना काहीही दिसत नसल्यामुळे शिक्षण घेता येत नसे. मात्र त्यांच्या जीवनात अंधकारमय ब्रेल लिपीमुळे प्रकाश पडला. ब्रेल लिपीमुळे आता अंध माणसंही डोळस होऊ लागली. ब्रेल लिपी विकसित करणारे लुई ब्रेल आज यांची जयंती. त्यांचा जन्मदिवस संपूर्ण जागतिक विशेष ब्रेल दिवस म्हणून साजरा केला जातो. आज चार जानेवारी लुई ब्रेल यांचा जन्मदिन. चार जानेवारी अठराशे नऊमध्ये फ्रान्सची पॅरिसची राजधानी फ्रान्स कृ कृपव्य गाव येथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सायमन व आईचे नाव मोनिका असे होते. त्यांच्या वडिलांचा चामड्याचा लघुउद्योग होता. वयाच्या तिसऱ्या वर्षी असंच एकदा खेळत असताना लुई चामड्याला होल करत बसले होते. तेवढ्यात धारदार आरीने त्यांच्या डोळ्याला इजा झाली. एकाच डोळ्याच्या संसर्गामुळे दुसऱ्या पण डोळ्याला दुसऱ्या पण डोळ्याची दृष्टी गेली. आता लुई अंध आहेत. अंध असले तरी पण त्यांची बुद्धी तल्लख होती. ते परीक्षेत कायमच चांगली कामगिरी करत असत. त्यां त्यांनी अंध परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर रॉयल इन्स्टिट्यूट ऑफ ब्लाइंड येथे शिक्षण घेतले. तेथे शिक्षण घेत असताना त्यांनी अंध मुलांना वाचण्यासाठी एक स्पेशल कोड लिपी विकसित केली. याच याच लिपीला पुढे ब्रेल लिपी म्हणून ओळखले जाऊ लागले. आपल्या शालेय जीवनात लुई ब्रेल यांची भेट कॅप्टन चार्ल्स बार्बियर यांच्याशी झाली. कॅप्टन चार्ल्स बार्बियर यांच्याकडून लुई यांच्याकडून नवी प्रेरणा घेऊन लुईंनी ब्रेल लिपीचा नव्याने शोध लावला. ह्या वेळी त्यांचे वय अवघे सोळावे वर्ष होते. लुई ब्रेल या यांनी सहा टिंबांची वापर करून त्रेसष्ट आकार व ढ ड तयार केल्या. त्यामध्ये त्यांनी सर्व अक्षरे, विविध चिन्हे, गणित संख्या तसेच संगीत नोटेशन लिहिण्यासाठी विविध चिन्हे दिले. पण लुई ब्रेल यांना जास्त आयुष्य लाभले नाही. वयाच्या त्रेचाळीसव्या वर्षी म्हणजेच सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी त्यांचे निधन झाले. मृत्यूच्या तब्बल शंभर वर्षांनी त्यांच्या कामाला सन्मान केला गेला. एकोणीसशे अडुसष्ट साली ब्रेल लिपीला मान्यता मिळाली. आज आज लिपी संपूर्ण जगात वापरली जाते. दोन हजार नऊ साली ब्रेल लुई ब्रेल यांच्या जन्माला दोनशे वर्ष पूर्ण झाले. अशा या अशा अंधांचं जीवन प्रकाशमय करणाऱ्या महान नेत्याला माझे शतशः प्रणाम. धन्यवाद.